नमस्कार. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. अनेकांना हा प्रश्न पडतो, पण योग्य माहिती बर बऱ्याचदा मिळत नाही. विषय आहे खाजगी जमिनीवरील अतिक्रमण, म्हणजे सोप्या भाषेत आपल्या जागेवर दुसऱ्या कुणीतरी परवानगीशिवाय कब्जा करणं. आपल्याकडे डॉक्टर संजय कुंडेटकर, जे उपजिल्हाधिकारी आहेत, त्यांच्या लेखातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्याच्या आधारे आपण समजून घेऊया की हे नेमकं कसं घडतं, का घडतं आणि यावर कायदेशीर उपाय काय. अनेकांना वाटतं की तहसील ऑफिस किंवा कलेक्टर ऑफिसमध्ये अर्ज दिला की झालं, पण तसं नाहीये, बरोबर?
अगदी बरोबर. आणि हाच म्हणजे सगळ्यात मोठा गैरसमज आहे. खाजगी जमिनीवरचं अतिक्रमण हे बघा थेट मालकाच्या नुकसानीशी संबंधित आहे. याची जबाबदारी पूर्णपणे जमीन मालकाचीच असते. शासकीय यंत्रणा म्हणजे तहसीलदार असोत किंवा जिल्हाधिकारी, ते या थेट कारवाई करू शकत नाहीत, कारण हा विषय दिवाणी स्वरूपाचा आहे, प्रशासकीय नाही. हा फरक महत्वाचा आहे.
म्हणजे अतिक्रमण म्हणजे काय? कायदेशीर करार नसताना मालकाच्या इच्छेविरुद्ध जमिनीवर ताबा मिळवणं. मग यात शेती असेल, प्लॉट असेल.
हो, किंवा अगदी दुसऱ्याच्या हद्दीत बांधबांध करणं, सांडपाणी सोडणं, जिना बांधणं किंवा कधीकधी लोक सार्वजनिक किंवा धार्मिक कारण पुढे करून सुद्धा जागा बळकावतात. हे सगळंच अतिक्रमणात मोडतं.
अच्छा, पण असं का होतं? म्हणजे लोक का करतात असं? काही कारणं असू शकतात यामागे?
हं, याची काही प्रमुख कारणं आहेत. एक, मालक जागेकडे लक्ष देत नाही, कदाचित बाहेरगावी असतो. दुसरं, जमिनीचे भाव वाढले की काय म्हणतात त्याला, हेतुपुरस्सर वाद निर्माण करायचा आणि पैसे किंवा जागेचा तुकडा मिळवायचा प्रयत्न असतो.
अरे देवा!
तिसरं, काही वेळा वारस नसलेल्या कुटुंबांच्या किंवा गरीब कुटुंबांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेतला जातो. आणि चौथं म्हणजे जागेला कुंपण नसणं किंवा सीमा निश्चित नसणं, मग अतिक्रमण करायला सोपं जातं.
म्हणजे मालकाच्या दुर्लक्षाचा किंवा परिस्थितीचा गैरफायदा घेतला जातो आणि मग साहजिकच लोक मदतीसाठी सरकारी कार्यालयात धाव घेतात. पण तिथे तुम्ही म्हणालात तसं तहसीलदार किंवा पोलीस थेट काही करू शकत नाहीत.
हो, नाही करू शकत, कारण हा दिवाणी न्यायालयाचा विषय आहे. पोलीस फार तर तक्रार नोंदवून घेऊ शकताय, जी नंतर कोर्टात पुरावा म्हणून उपयोगी पडते. पण ते स्वतःहून जाऊन अतिक्रमण काढू शकत नाहीत. यामुळे होतं काय, लोकांचा वेळ जातो, शक्ती वाया जाते आणि मग यंत्रणेबद्दल गैरसमज निर्माण होतो.
तर मग योग्य मार्ग कोणता? खाजगी अतिक्रमण काढायचं असेल तर काय करायला हवं?
यासाठी एकच आणि कायदेशीर मार्ग आहे, तो म्हणजे दिवाणी न्यायालयात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये दावा दाखल करणं. आपल्या मालकी हक्काचे पुरावे, जागेची कागदपत्र आणि असेल तर शासकीय मोजणीचा नकाशा, हे सगळं घेऊन न्यायालयात दाद मागावी लागते.
दिवाणी न्यायालय हाच एकमेव मार्ग.
पण यात वेळ तर लागत असणार.
हो, वेळ लागू शकतो, पण दुसरा कायदेशीर मार्ग नाही.
आणि समजा उशीर झाला तर, म्हणजे कारवाई करायला इथे एक धोका आहे असं ऐकलंय.
अगदी, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. वेळेचं महत्त्व इथे खूप जास्त आहे. कायद्यात एक तरतूद आहे, ॲडव्हर्स पोझेशन म्हणतात त्याला. जर अतिक्रमण होऊन वीस वर्षांपेक्षा जास्त काळ लोटला असेल, लक्ष द्या, वीस वर्ष.
वीस वर्ष.
हो, आणि या काळात मालकाने त्या अतिक्रमणाविरुद्ध दिवाणी न्यायालयात काहीही कारवाई केली नसेल तर तर अतिक्रमण करणारी व्यक्ती काही अटींची पूर्तता झाल्यावर त्या जागेवर वहिवाटीच्या हक्कासाठी न्यायालयात दावा करू शकते.
तर काय सांगता? म्हणजे जर मालकाने इतकी वर्ष दुर्लक्ष केलं तर जागा जाऊ शकते?
हो, कायदेशीररित्या हक्क मिळू शकतो अतिक्रमणाकाला. ही खूप गंभीर बाब आहे. म्हणून अतिक्रमण दिसल्यास तात्काळ योग्य कायदेशीर सल्ला घेऊन कारवाई सुरू करणं गरजेचं आहे.
आणि अतिक्रमणाची जागा नक्की करण्यासाठी शासकीय मोजणी म्हणजे मोजणी नकाशा महत्वाचा ठरतो, बरोबर?
खूप महत्वाचं. शासकीय मोजणी नकाशात दोन प्रकारच्या रेषा असतात. एक तुटक रेषा, जी प्रत्यक्ष वहिवाट दाखवते, आणि दुसरी सलग रेषा, जी कागदोपत्री मालकीची हद्द दाखवते. या दोन रेषांमधला जो फरक असतो तो लाल रंगाने दाखवतात. तेच तुमचं अतिक्रमण.
पण अनेकदा असं होतं की अतिक्रमण करणारी व्यक्ती मोजणीला सहकार्य करत नाही किंवा विरोध करते, तेव्हा काय?
हम्म, होतं असं. ते मोजणीला हजर राहत नाहीत किंवा म्हणतात मोजणी चुकीची झाली, नोटीस मिळाली नाही, असे बचाव घेतात. पण जर त्यांच्याकडे या दाव्याला पुष्टी देणारे पुरावे नसतील तर न्यायालयात हे बचाव सहसा टिकत नाहीत. आणि गरज वाटल्यास न्यायालय स्वतः कोर्ट कमिशनर नेमून पुन्हा मोजणी करून घेऊ शकतं.
बरं, हे सगळं टाळण्यासाठी, म्हणजे अतिक्रमण होऊच नये म्हणून किंवा तो वीस वर्षांचा धोका टाळण्यासाठी मालकाने काय काळजी घ्यावी?
सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मालमत्तेबद्दल जागरूक राहा. जागा मोकळी असेल तर तिला कुंपण घाला. तुम्ही बाहेरगावी राहत असाल तर विश्वासू माणसाकडून देखरेख ठेवा. अधूनमधून स्वतः जागेला भेट द्या. शेजाऱ्यांकडून चौकशी करा.
हम्म, म्हणजे सतर्क राहणं गरजेचं आहे.
अगदी.
तर मला वाटतं या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली आहे.
हो, सारांश काढायचा झाल्यास खाजगी जमिनीवरचं अतिक्रमण हा प्रश्न कायद्याच्या चौकटीत आणि फक्त दिवाणी न्यायालयातच सोडवावा लागतो. शासकीय कार्यालय किंवा पोलिसांकडे हेलपाटे मारून उपयोग नाही. त्याने फक्त वेळ आणि शक्ती वाया जाते. योग्य कायदेशीर सल्ला घेऊन न्यायालयात जाणं हाच एकमेव प्रभावी मार्ग आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मालमत्तेबद्दल, आपल्या हक्कांबाबत जागरूक असणं. थोडा जरी संशय आला तर दिरंगाई न करता पावलं उचलणं आवश्यक आहे.
बरोबर, कारण उशीर तो खूप महागात पडू शकतो. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा सगळ्यांसाठी. कायद्यात जर वीस वर्षांच्या शांततापूर्ण वहिवाटीनंतर अतिक्रमकाला हक्क मिळण्याची शक्यता असेल तर आपण आपल्या मालमत्तेबद्दल किती जागरूक राहायला हवं? आपला थोडासा निष्काळजीपणा भविष्यात किती मोठे परिणाम घडवू शकतो याचा विचार नक्की करायला हवा.